महाराष्ट्र छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी. या भूमीनं आणि शिवरायांच्या कारकिर्दीनं महाराष्ट्राचा इतिहास संपन्न केला. शिवरायांनी बांधलेले किल्ले म्हणजे आपला वारसा. या वारशाला जागतिक यादीत स्थान मिळावं आणि आपलं वैभव जागतिक स्तरावर प्रस्थापित व्हावं यासाठी महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय नामदार Sudhir Mungantiwar यांनी पुढाकार घेतला. पश्चिम भारतातील किल्ल्यांनी या प्रदेशाच्या राजकीय आणि स्थापत्य इतिहासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. या तटबंदीचा आणि त्यांचा गनिमी काव्यात वापर करण्याचा उत्तम उपयोग छत्रपती शिवाजी महाराजांनी केला. त्यांनी विजापूरच्या आदिलशाहीला आणि मुघलांना आव्हान दिलं आणि ब्रिटिशांनी सत्ता स्थापन करण्यापूर्वी भारतातील प्रमुख सत्ता असलेल्या मराठा साम्राज्याचा पाया घातला. महाराष्ट्रात सुमारे 390 किल्ले आहेत. त्यापैकी 12 किल्ल्यांची युनेस्कोच्या नामांकनासाठी निवड झाली आहे. शिवनेरी, लोहगड, रायगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग आणि जिंजी हे 8 किल्ले भारतीय पुरातत्व सर्वेक्षण ASI द्वारे संरक्षित आहेत. राजगड, साल्हेर, खांदेरी आणि प्रतापगड हे किल्ले महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व आणि वस्तुसंग्रहालय संचालनालयाच्या अखत्यारीत येतात. जागतिक वारशाच्या यादीत काही वर्षांनी युनेस्कोकडून प्रस्ताव मागविण्यात येतात. 198 देशांमधल्या ऐतिहासिक आणि पौराणिक स्थळांचं जतन संवर्धन हा यामागचा हेतू. म्हणूनच महाराष्ट्रानं छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले 12 गडकिल्ले आणि मराठा लष्कर स्थापत्य याचा प्रस्ताव युनेस्कोकडे वारसास्थळ म्हणून घोषित करण्यासाठी पाठवला. प्रत्येक राज्याचे असे प्रस्ताव नियमाप्रमाणे केंद्राकडे जातात आणि त्यानंतर त्यातले योग्य वारसास्थळ निवडून युनेस्कोकडे पाठविण्यात येतात. यंदा केंद्र सरकारकडे 12 राज्यातून 400च्या वर प्रस्ताव आले. मात्र देशगौरव पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी गडकिल्ले आणि मराठा लष्कर स्थापत्याचा प्रस्ताव निवडला आणि तो युनेस्कोच्या मान्यतेसाठी पाठवला आहे. यावर्षी युनेस्कोची मीटिंग भारतात आहे. जागतिक वारसा म्हणून शिवरायांचे गडकिल्ले आणि मराठा लष्कर स्थापत्य याला नामांकन मिळेल असा आशावाद माननीय मंत्री Sudhir Mungantiwar यांनी व्यक्त केला.
माननीय विश्वगौरव युगपुरुष प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना धन्यवाद देईल की मराठा लष्कर स्थापत्य याला जागतिक वारसा नामांकन व्हावं हा प्रस्ताव जेव्हा मी महाराष्ट्रातून पाठवला, देशातल्या अनेक राज्याचे प्रस्ताव होते, 50च्या वरती प्रस्ताव देशातून आले. एकच प्रस्ताव हा जागतिक वारसा मानांकन मध्ये पाठवायचा होता.
मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजीच्या नेतृत्वात, मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजीच्या नेतृत्वात, मान्य अजितदादांच्या नेतृत्वात आम्ही मराठा लष्कर स्थापत्य 12 किल्ले हे जागतिक वारसा नामांकनाला पाठवण्याचा निर्णय केला आणि पंतप्रधान महोदयांनी त्यावर शिक्कामोर्तब केलं. तेव्हा जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या या मराठा लष्कर स्थापत्याची निवड होईल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही.
शिवरायांच्या स्वराज्यात साधारण 350च्या वर किल्ले होते. हा साराच वारसा जतन करणं ही आपली अस्मिता आहे. त्याची सुरुवात म्हणून हे 12 किल्ले युनेस्कोच्या वारसा स्थळाच्या यादीत नक्कीच येतील असा सर्व शिवभक्तांचा विश्वास आहे आणि तो नक्कीच यशस्वी होईल.